सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे सींगणापुरी अवस्थान कोंडेश्वरी घाटेया हरिभटा भेटी. सिंगणापूर हे जी अमरावती खोलेश्वर जवळून 5 मैल. परमेश्वराच्या स्पर्शाने झालेला भेद. लाखपुरीवरून पुढे स्वामींनी सींगणापुरी या गावी अवस्थान स्वीकार केले व तिथेच स्वामींनी गावाच्या बाहेर विहरणाला बीजे केले. कोंडेश्वराच्या म्हणजेच महादेवाच्या मंदिरात चौकामध्ये आसन स्वीकार केले. तेव्हा तिथे घाटे हरिभट नावाचे ब्राह्मण गंगेवरून स्नान करून देवतेची पूजा करण्यासाठी येत होते. त्यांच्या हातामध्ये तांबटी म्हणजे तांब्याचे लहान भेडे, तांब्या ताट वगैरे आणि तुळशीचे पाने असे सर्व घेऊन देवतेसी तर्पण करण्यासाठी येत असताना त्यांनी स्वामींना पाहिले आणि जवळ आले व दंडवत घालून श्रीचरणाला लागले. तांब्यामध्ये पाणी होते, त्या पाण्याने स्वामींचे श्रीचरण प्रक्षाळन केले व तुळसीपत्र श्रीचरणावर वाहिले आणि साष्टांगी तुळशीचे अर्चन केले, म्हणजे तुळशीचे पाने वाहून पूजा करण्याचा विधी असा सर्व विधी स्वामींच्या ठिकाणी केला आणि स्वामींनी घाटे हरिभटांना आपल्या श्रीकराने स्पर्श केला. स्वामींनी स्पर्श करता क्षणीच स्वामींपासून त्यांना स्थिती सुख आनंद प्राप्त झाला. बराच वेळ स्थिती भोगली व नंतर भंग झाली. या प्रसंगावर सर्वज्ञ स्वामी चांगदेव भटांना कुकडीचा दृष्टांत निरूपण करतात. स्वामी म्हणतात, बटिका जीवाला वेदशक्ती म्हणजे परमेश्वराची आवड आकर्षण ते एथॉनीचे म्हणजे आमच्यापासूनच आहे. सर्वज्ञ स्वामी निरूपण करतात, बटिका कुकडी म्हणजे कोंबडी असते, ती अंडी घाली आणि त्यातूनच पिल्ले जन्माला येतात. त्या पिल्लांना पाखवा म्हणजे पंखाचे उब संचरे पिल्ल असे, त्यामध्ये अमृतकळा असे, ते संचरे म्हणजे जीवन जगण्याची शक्ती तयातव म्हणजे त्या जीवनशक्तीमुळे त्या पिल्लाची वाढ होते. तसे परमेश्वराच्या स्पर्शाने एका जीवाला खेद संचरतो जसे आता हरिभट्टाला संचला. मग हरिभटाने बराच काळ स्थिती भोगली व त्या स्थिती सुखाचा काळ व आनंद भंग झाला. मग हरिभट स्वामींना विनंती करतात, जी जी तुम्ही माझ्या आवारासी बीजे करावे जी. मग स्वामींनी त्यांच्या विनंतीचा स्वीकार केला व त्यांच्या घरासी हरिभट स्वामींना घेऊन गेले. सर्वज्ञ स्वामींना मर्दन मादने झाले. पूजावसर झाला व स्वामींसहित सर्व भक्तजनांना आरोगणा झाली, गळोळा झाला आणि विडा झाला. अशा प्रकारे स्वामींनी कोंडेश्वर येथे घाटेया हरिभटांना भेट दिली. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे सर्वज्ञ स्वामींच्या स्पर्शाचा किती फायदा होतो. काय अलौकिक स्पर्श आहे, परंतु ज्या जीवाने स्पर्श सुख जोडलेले त्याच जीवांना स्पर्श होत असे आणि म्हणून आपण ही त्या स्पर्शाला पात्र होण्यासाठी परमेश्वराच्या वेध तथा वेदशक्तीला पात्र होण्यासाठी सदैव प्रयत्न केला पाहिजे. जसे हरिभट देवतेकडे न जाता सर्वज्ञ स्वामींकडे वेधले व स्वामींचीच पूजा केली, त्यामुळे त्यांना स्वामींपासून स्पर्श झाला व सुखानंद झाला. जसे त्या कोंबडीचा त्या पिल्लांना स्पर्श होताच अमृतकळा म्हणजे जीवनशक्ती संचरते, तसे आपणही परमेश्वराच्या सान्निध्याच्या पंखाखाली गेलो तर आपल्यातही अमृतकळा संचरेल. किंवा चतुर्विध साधनाच्या म्हणजेच साधुसंतांच्या ज्ञानिया भक्ताच्या जवळ गेलो तर आपल्यालाही खेद होईल आणि एकदा खेद झाला म्हणजेच देवाची आवडी निर्माण झाली की तीच प्रतिकारणता वाढत वाढत परमेश्वराच्या प्राप्तीपर्यंत जाते. म्हणूनच आपणही परमेश्वराच्या स्पर्श सुखाचा आनंदानुभव घेण्याचा सदैव प्रयत्न केला पाहिजे. देवा, मलाही तुमची आवड, खेद, आकर्षण निर्माण होऊ द्या. मी हरिभटासारखी भाग्याची नाही. स्वामींनी मला स्पर्श करावा अशी माझी कणव नाही. जशी पाहिजे तशी देवा मार्गाची साधू संताची आवडी नाही म्हणजेच मला खेदही नाही. त्यामुळे अमृतकळा म्हणजे यथार्थ ज्ञान मला कधी समजणार नाही. परंतु कुकडीच्या दृष्टांप्रमाणे मी वेधाला तथा हरिभटासारखे स्वामीपासून मिळणाऱ्या श्रीकराच्या स्पर्श सुखासाठी प्रयत्न करीन. हाच आदर्श मी जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करीन. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.